नमस्कार मित्रांनो, तर आजच्या एपिसोडमध्ये जो सत्य असतो तो दवाखान्याच्या बाहेरच बसलेला असतो आणि जी मंजू असते अचानक श्वास घ्यायला तिला त्रास होत असतो. त्यामुळे सत्या आतमध्ये जाऊन मोठ्या मोठ्याने ओरडतो. त्यानंतर डॉक्टर साहेब ते येतात आणि व लवकर नर्सला सांगतात की लवकर लवकर औषध घेऊन या, आपल्याला यांना इंजेक्शन द्यावं लागेल, नाहीतर खूप त्रास होईल यांना. त्यानंतर जे डॉक्टर असतात ते मंजूला मंजूच्या सलाईनमधून आणि हातामध्ये इंजेक्शन देतात. त्यानंतर जी मंजू असते नॉर्मल होते. त्यानंतर सत्याला डॉक्टर बोलतात याला डिस्टर्ब करू नका तुम्ही इथं, तुम्ही बाहेर थांबा. त्यानंतर सत्या बाहेर येतो आणि तो खाली बसतो. तर इकडं जो सत्या असतो तो त्याचे वडील आणि जे मम्मी साहेब असतात ते सर्वजण तिथं असतात. तर सत्य त्यांना बोलतो तुम्ही जा आता घरी, खूप अंधार होत आला आहे, तुम्ही जा घरी, तुम्ही घरी जा, मी आहे इथं. त्यानंतर ते घरी त्यांना पाठवून देतो. तर इकडं जो सत्य असतो तो खाली बसलेला असतो आणि तो विचार करत असतो की मंजूना माझ्यासाठी काही काही केलं आहे ते आणि त्यांनी मिरवणूक पण कॅन्सल करायचं ठरवलं होतं पण तसं झालं नाही, असा विचार सत्या करत असतो. तर दुसरीकडं तेवढ्यात बलमा येतो आणि बलमा बोलतो सत्या भावा रडू नको आणि हे बघ जेवण करून घे. तर सत्या बोलतो वाघमारेंनी जेवणसुद्धा नाही केलं रे, एक अन्नाचा कण पण त्यांच्या पोटामध्ये नाही आहे. काल त्यांनी उपास धरला होता माझ्यासाठी वटपौर्णिमेचा आणि आता असं झालं आहे त्यांच्यासोबत, तरी त्या सांगत होत्या मला, पण मीच ऐकलं नाही, माझ्यामुळेच झालं हे सगळं. तर बलमा बोलतो हे बघ सत्यदादा काहीतरी खाऊन घे, त्याशिवाय ताकद कशी येणार, हे बघ तुला मंजूची शपथ आहे, वहिनींची शपथ आहे. त्यानंतर जो सत्य असतो थोडंफार जेवण करून घेतो. तर दुसरीकडं बलमान ते मग तिथं बोलतात थोडंसं. त्यानंतर घरी जे चित्रकार ते घरी येतात. आल्यानंतर जी मम्मी साहेब असतात त्यांना असं जी मम्मी साहेबांची सून असते ती बोलते मम्मी मी तुमच्यासाठी काहीतरी बनवते. तर मम्मी साहेब बोलतात नाही नाही मी बनवते. तेवढे चित्रकार बोलतात मला काही भूक नाही आहे, तुम्हाला काही बनवायचं असेल तर बनवा. तर मम्मी साहेब बोलतात मला पण भूक नाही आहे, त्या पोरीसोबत कसं झालं खूप वाईट वाटतं आहे का मला त्या गोष्टीचं, त्यामुळे नको आहे मला. त्यानंतर चित्रकारांना फोन येतो आणि ते बाहेर जातात निघून. त्यानंतर मम्मी साहेब बोलतात ए आवर लवकर, आपल्याला काहीतरी खायला कर आणि लवकर माझ्या रूममध्ये घेऊन ये. त्यानंतर जी मम्मी साहेबांची सून असते ती बोलते काय बोलताय तुम्ही मम्मी, तुम्ही तर आत्ता बोलले जेवण नाही करणार. मम्मी साहेब बोलतात ती चित्रकार होते आणि त्यामुळे असं बोलावलं आता ये लवकर घेऊन. त्यानंतर दुसरीकडं जे तातेसाहेब असतात ते पिऊन पिऊन टुन्न असतात आणि जो PA असतो तो तातेसाहेबांना बोलतो की तातेसाहेब झालं आहे काय नेमकं, आणि हे बघा तुम्ही टेन्शन कसलं घेताय आणि टेन्शन घेण्यासारखं काय आहे, तर तुम्हाला मंजूला गोळी लागली त्याचं टेन्शन आलं का सत्या आता काहीतरी करेल त्याचं टेन्शन आलं आहे. तर तातेसाहेब बोलतात मला त्या गोष्टीचं टेन्शन नाही रे, पण अवघड झालं, सत्याला वाचला कसं काय सत्या. तेवढ्या तिथं जो मुकादम असतो ओरडत असतो. त्यानंतर PA बोलतो तातेसाहेब मी आलो, कोण आलं आहे बघतो. त्यानंतर PA मुकादमाला आतमध्ये घेऊन येतो. मुकादम आल्या आल्या तातेसाहेबांपुढं पडतो आणि बोलतो तातेसाहेब माझा जीव वाचवा, तो सत्या मला सोडणार नाही, त्याचं सगळे सुपारी आपण केलं होतं, सगळं आपण केलं आहे, आता आपल्या चांगलं गंमत येणार ना. तातेसाहेब बोलतात तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही जा, मी आहे, बघून घेऊया आपण.
त्यानंतर तातेसाहेब तिथं पिऊन टुन्न होतात. तर दुसरीकडं जो सत्य असतो हॉस्पिटलमध्ये बसलेला असतो आणि तो तेच मंजूचा विचार करत असतो. आणि तेवढ्या तिथं एक आजी येते, सत्याच्या डोक्यावरून हात फिरवते आणि बोलते, हे बघ तू काळजी करू नको, तू फक्त इथल्या नदीकाठच्या महादेवाला जाय आणि तिथं जाऊन तिची सेवा कर, ही तुझी बायकोला काहीही होणार नाही असं सत्याला बोलते आणि तिथून थोडक्यात ती गायब होऊन जाते. त्यानंतर सत्याच्या डोक्यामध्ये तेच चालू असतं. तर दुसरीकडं जे तातेसाहेब असतात ते घराच्या बाहेर सकाळी येतात आणि प्रेस कॉन्फरन्सवाले त्यांना त्रास देत असतात. ते विचारतात की सत्यामध्ये हमल्यामध्ये काय आहे नेमकं, कुणी कोणाचा डाव असेल? तर तातेसाहेब बोलतात हा नक्कीच विरोधकांचा डाव असणार आहे, त्याबद्दलच आता मी सगळं काही हॉस्पिटलला जाणार आहे, तिथून जाऊन सत्यासोबत चर्चा करतो. आता येणाऱ्या भागामध्ये मंजूचा जीव वाचतो की आणखी काय घडतं हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.